शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपल्या हरभरा पिकावरील तिसरी फवारणी किंवा आपण याला फुल अवस्था फवारणीसुद्धा त्या ठिकाणी म्हणू शकता. तर हे फुल अवस्था फवारणी त्या ठिकाणी आपण घेत आहे. ही फवारणी आपण केव्हा घ्यायला पाहिजे, कशासाठी घ्यायला पाहिजे, कुठले कंटेंट कुठले घटक यामध्ये असायला पाहिजे, याच्यावर सविस्तर माहिती आपण अगोदरच आपल्या शेतकरी बांधवांसाठी त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि तेच कंटेंट तेच घटक घेऊन मी सुद्धा आपल्या हरभरा पिकामध्ये त्या ठिकाणी फवारणी घेत आहे. यामध्ये आपण अळीनाशक म्हणून इमॅमॅक्टिन बेन्झोएट 5% हा घटक घेतलेला आहे. लहान आणि मोठी संपूर्ण पद्धतीनं अळ्याचा नायनाट त्या ठिकाणी उत्तम प्रकारे हा घटक त्या ठिकाणी करतो आणि कमी खर्चामध्ये आपल्या शेतकऱ्यांसाठी हा घटक त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण कोणत्याही कंपनीचं उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकता. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपण बुरशीनाशक घेतलेलं आहे BSF कंपनीचं प्रॅक्झर. कारण सध्या वातावरण पाहिलं तर धुई, धुके, धुवारी यांच्यामुळे आपल्या हरभरा पिकावर जे फुलधारणा होते त्या फुलाला कुठल्याही प्रकारची बाधा होऊ नये म्हणून फंगिसाईड घेणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. आणि BSFचं प्रॅक्झर हे खूप चांगल्या पद्धतीनं या अवस्थेमध्ये काम करते आणि चांगल्या पद्धतीनं आपल्या पिकाचं रक्षक म्हणून त्या ठिकाणी काम करते. तर प्रॅक्झर त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीनं प्रॅक्झर बुरशीनाशक म्हणून त्या ठिकाणी काम करते. तिसरं शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे टॉनिक. टॉनिकमध्ये आपण घेतलेलं आहे फंटॅक प्लस. फंटॅक प्लसचा वापर आपण या अगोदर तूर पिकामध्ये सुद्धा केला फुल अवस्थेमध्ये असताना, ते सुद्धा चांगले रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला मिळाले. आणि हरभरासुद्धा आता फुल अवस्थेमध्ये असताना आपण फंटॅक प्लसचा वापर त्या ठिकाणी करताय. खूप चांगले रिझल्ट आतापर्यंत इतरही शेतकऱ्यांना फंटॅक प्लसचे त्या ठिकाणी आलेले आहेत आणि खूप चांगले टॉनिक म्हणून फंटॅक प्लस त्या ठिकाणी आहे. आणि असे तीनच घटक घेऊन तीनच उत्पादन घेऊन आपण आपल्या हरभरा पिकाला जे फवारणी त्या ठिकाणी घेत आहे. शेतकरी म्हणून दुकानदार एक दोन गोष्टी शेतकऱ्यांच्या मस्तकी, शेतकऱ्यांच्या माथी एक दोन गोष्टी शिल्लकच देऊन जातात की हे घेऊन जा, याने चांगले रिझल्ट त्या ठिकाणी मिळतील. परंतु अतिरिक्त खर्च करून त्या ठिकाणी आपल्याला फायदा होतो की नाही हे सुद्धा पाहणं त्या ठिकाणी तेवढंच गरजेचं आहे. म्हणून शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी, कामाची माहिती मिळावी आणि योग्य वेळेवर मिळावी हाच त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि म्हणून जे घटक मी सांगतो तेच घटक मी स्वतः माझ्या शेतामध्ये सुद्धा त्या ठिकाणी वापरतो. आणि अशा पद्धतीनं आपल्या हरभरा पिकावर त्या ठिकाणी फवारणी आपण घेत आहे. पूर्णपणे फुल अवस्थेमध्ये आपलं हरभरा पीक त्या ठिकाणी आहे आणि जबरदस्त पद्धतीनं फवारणी त्या ठिकाणी आपण करून घेत आहे. कुठल्याही पिकामध्ये शेतीमध्ये जर योग्य वेळी आपण योग्य नियोजन केलं तर ते कमी खर्चामध्ये सुद्धा होते आणि आपल्या पैशामध्ये तर बचत होतेच, परंतु उत्पन्नात सुद्धा हमखास वाढ त्या ठिकाणी होते. आणि म्हणून इतरही आपल्या शेतकरी बांधवांच्या उत्पादनात वाढ व्हावी, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं आणि ते सुद्धा कमी खर्चामध्ये, हाच आपल्या शेतीमित्र रोशन या यूट्यूब चॅनलचा त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न आहे. कारण एक शेतकरी पुत्र असताना शेतकऱ्यांच्या काय व्यथा आहे, शेतकऱ्यांना काय समस्याला सामोरे जावे लागते हे गेल्या 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी पूर्णपणे माहिती याची मला झालेली आहे. आणि भरपूर अशा अडचणी शेतीमध्ये काम करताना आल्या आणि याचा अनुभवानुसारच आपण शेतकरी बांधवांना योग्य प्रकारे माहिती देण्याचं काम त्या ठिकाणी करतो.
तर अशी फवारणी त्या ठिकाणी आपली चालू आहे. सध्या ही तिसरी फवारणी आपली आहे. याच्या अगोदरसुद्धा आपण दोन फवारण्या आपल्या हरभरा पिकाला घेतलेल्या आहेत आणि ते कुठल्या घेतलेल्या आहेत याचासुद्धा व्हिडिओ आपल्या यूट्यूबला आपण टाकलेला आहे. कमी खर्चामध्ये चांगलं नियोजन कशा पद्धतीनं करावं हे माहिती देण्याचं काम नेहमी शेतकऱ्या बांधवांसाठी मी करत असतो. तिसरी फुल अवस्थेमध्ये फवारणी त्या ठिकाणी आपली हे चालू आहे आणि आता 15 ते 20 दिवसानंतर याला शेवटची फवारणी म्हणजे घाटे अवस्था फवारणी त्या ठिकाणी आपण करणार आहे. ज्यावेळेस आपलं पीक संपूर्णपणे घाटेवर असणार आहे त्यावेळेस आपण हे फवारणी त्या ठिकाणी घेणार आहे. धन्यवाद. शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी, कामाची माहिती मिळावी आणि वेळेवर मिळावी, हाच त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद. जय जवान, जय किसान.